नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपला जो विषय हा थोडा वेगळा आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे मेसेज होते, फोन होते की तुम्ही एक बाजार भावावरती व्हिडिओ बनवा. व्हिडिओ बनवण्याच्या पहिले मी तुम्हाला सांगतो, हा एक फक्त ना फक्त एक अंदाज राहील. याच्यामध्ये भाव कमी जादाही होऊ शकता किंवा कमी होऊ शकता किंवा जादा होऊ शकतो. पण आजची परिस्थिती आणि मार्केटचा मागील अनुभव आणि याच्यातले काही तज्ज्ञ जे व्यापारी आहे यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आम्ही ठरवलं की एक अंदाज पर व्हिडिओ इथे बनवणार आहोत. भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला विचारलं होतं की मार्चमध्ये, एप्रिलमध्ये, फेब्रुवारीमध्ये, जानेवारीमध्ये काय भाव राहील, आमचं पाण्याची कंडिशन अशी अशी आहे. तर आम्ही याच्यावरती थोडं एक 5-6 दिवसापासून रिसर्च केलं, adrak प्रामुख्याने कुठं कुठं होती, कुठचा माल कुठपर्यंत येतो आणि काही स्थानिक व्यापारी असतील, काही बाहेरचे व्यापारी असतील, यांच्यासोबत चर्चा करून आजचा हा एक अंदाज व्हिडिओ बनवणार आहोत. पण तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की हा फक्त अंदाज राहील, याच्यामध्ये कमी जादा भाव असू शकतात. तर सर्वप्रथम आता जो भाव चालू आहे, आजचे भाव आम्ही आज 4-5 शेतकरी व्यापाऱ्यांना विचारलं, 65 ते 70 रुपयापर्यंत मार्केट ते अंदाज सांगताय. आणि यावर्षीचा हायेस्ट भाव जो होता तो 84 ते 85पर्यंत होता. काही शेतकऱ्यांनी 84-85 रुपये घेतला होता. मध्यंतरी जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर भरपूरशा शेतकऱ्यांच्या आशा मावळल्या असंही म्हणायला हरकत नाही. काही काही शेतकऱ्यांकडे पाणी होते आणि त्यांना खूप आशा होती की भाव जे 10-15 हजार रुपये जातील, पण 10 ते 15 हजार रुपयाची एवढी जर कधी भाव यावर्षी तरी लवकर वाढणार नाही, नंतरला वाढेल का नाही त्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा इथं करणार आहोत. जानेवारीमध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर जानेवारीमध्ये भाव एक 7 ते 8 हजार रुपयाच्या रेंजमध्ये भाव राहतील. त्याचं प्रमुख कारण असं की बँगलोरची adrak आणखी चालू आहे, आसाममध्ये काही पट्टा adrak उत्पादन करतो तिथलंही adrak आणखी चालू आहे आणि काही नेपाळचा डोंगराळ भाग आहे तिथला काही प्रदेश आहे, प्रामुख्याने 1-2 जिल्हे आहे तर तिथंही adrak प्रामुख्याने होती, तिथलाही माल आतापर्यंत चालू आहे. आपली जी adrak आहे प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तर भारतामध्ये सगळ्यात जास्त जाते. उत्तर भारतामध्ये लखनौ असेल, दिल्ली असेल, ग्रेटर नोएडा असेल, आणखी काही उत्तर भारतातले जे राज्य बिहार वगैरे यामध्ये आपली adrak प्रामुख्याने जाते. तर आम्ही आता काही व्यापाऱ्यांसोबत चर्चा केली तर त्यांचं म्हणणं आहे की बँगलोरचा माल जो आहे आता त्याची आवक जी आहे ती कमी झालेली आहे. एक 15 दिवसापर्यंत बाजार भाव आणखी एक 300-400 रुपयांना सुधारतील आणि जानेवारीमध्ये भाव साधारणतः 7,000 ते 8,000पर्यंत खेळतील. त्यानंतर जे भाव आहे फेब्रुवारी मार्चमध्ये साधारणतः तीच परिस्थिती राहील. पण मार्चमध्ये माझा एक अंदाज सांगतो मी, छत्रपती संभाजीनगरमध्ये जो अद्रकीचे जे प्लॉट असतात त्याच्यासाठी सांगली, सातारा इकडचे भरपूरसे व्यापारी आणि स्थानिक काही लोक बियाण्यासाठी इकडं जास्त आकर्षित होतात. आताच पाठीमागे शेतकऱ्याची 2 ते 3 ग्रुप आमच्याकडे आले होते. आम्ही आमच्या शेतकऱ्यांचे काही प्लॉट त्यांना दाखवले, कारण की त्यांनी मागच्या वर्षी आम्हाला विनंती केली होती, ज्यावेळेस पाला असेल त्यावेळेसच आम्हाला प्लॉट दाखवा, जेणेकरून आमच्या लक्षात येईल की प्लॉटमध्ये काही डिसीज वगैरे आहेत का, प्लॉटला कुठे पीळ आहेत का, प्लॉटला काही कुठे सड वगैरे आहे का, इन्फेक्शन आहे का, तर ते आमच्या लक्षात येईल. मग त्यांनी त्यांच्याकडे नोंद करून घेतली. आम्ही जे शेतकऱ्यांचे त्यांना प्लॉट दाखवले, आम्ही त्यांना 90% शेतकऱ्यांचे असे प्लॉट दाखवले तिथे कुठेही 1 टक्काही स्पॉट नाही आहे, पिळ्याचं बेणं वगैरे, पिळे जे येताना पीळ सुरुवातीला ते नाही आहे, ते त्यांनी चेक केलं आणि त्यानंतर ते इथनं बेणं घेऊन जाणार आहे. तर आम्ही त्यांच्यासोबतही चर्चा केली आणि आणखी एक आमची जे थोडा रिसर्च केला आणि 9-9.5 हजारापर्यंत भाव बियाण्याच्या टायमाला राहू शकतात. त्याचं प्रमुख कारण असं आहे की बियाण्याच्या टायमाला साधारणतः 30 ते 35%, 40%पर्यंत समजा असं धरून चाला तुम्ही, बेण्यावरती आपल्याकडचा माल जातो. 40% जर कधी तो माल गेला आणि 20% बाजारातच गेला तर मग 40 आणि 20 60% होतात. उर्वरित 40% जे लोक आहेत त्यांच्याकडे पाणी चांगलं आहे आणि ते आल्यामध्ये भरपूरसे पैसे त्यांनी कमवलेले. असे शेतकरी काय करतात, अशा वेळेस डगमगत नाही, ते प्लॉट जे आहे ते खोडवा अवस्थेमध्ये ठेवतात. त्यांना प्रामुख्याने ते खोडवामध्ये उत्पन्न जास्त वाढतं आणि सातारा आणि सांगली या इकडचे शेतकरी जे आहे हेही खोडव्यालाच जास्त पसंती देतात. खोडव्यामध्ये त्यांचं उत्पन्न जास्त निघतं. आणि जो छत्रपती संभाजीनगर आणि उर्वरित महाराष्ट्रातला काही भाग आहे ते शेतकरी 6.5, 7, 8 महिन्यातच पीक द्यायला पसंती करतात. आमच्याकडे काही बोटावर मोजणारे इतके शेतकरी ते फक्त खोडवा पद्धतीला पसंती देतात, बाकी शेतकरी पाण्याच्या कारणामुळे लवकर प्लॉट देऊन टाकतात. तर प्रमुख कारण मार्चमध्ये भाव वाढायचं हेच आहे. त्यावेळेस 40% जर कधी बेण्यावरती मागणी असेल आणि 20% मार्केटमध्ये जर कधी माल गेला, 40 आणि 20 60% आणि उर्वरित जे शेतकरी ते खोडव्यासाठी जर कधी आपण धरले तर अशा परिस्थितीमध्ये भाव वाढण्याचे 100% चान्सेस राहतात, त्यावेळेस भाव वाढेल. आणि आणखी एक प्रमुख कारण पुढे एप्रिल आणि मे, एप्रिलच्या 20 तारखेपासून जे adrak आपण ठेवतो त्याला फुटवे निघायला सुरुवात होते. भरपूरशा शेतकऱ्यांकडे धारणा असते की आता फुटवे निघालेले आहे आणि आता आपण प्लॉटला होल्ड करणंच गरजेचं आहे. जर कधी एप्रिलपासून जर कधी योग्य व्यवस्थापन केलं तर ऑगस्टच्या 20 ते 25 तारखेपर्यंत उत्पन्न दुप्पट होतं. भरपूरशा शेतकऱ्यांचा त्यात अनुभव आहे. अशामुळे शेतकरी त्यावेळेस माल देत नाही. तर त्यावेळेस जे हुशार शेतकरी असतात, पाणी कमी आहे आणि हिमतीला किंमत असं म्हणतात, ते शेतकरी त्यावेळेस माल देतात. तर त्यावेळेस थोडा बाजारभाव टाईट असतो. मागच्या एक 10 वर्ष जर कधी तुम्ही काढली, 20 एप्रिल ते जूनपर्यंत भाव कधीही तेजीत असतात. तर अशा वेळेसही तुम्ही माल देऊ शकता. जर कधी तुम्हाला होल्ड करायचा असेल तर तुम्हाला एप्रिल मेमध्येही चांगला भाव भेटू शकतो. त्यावेळेस साधारणतः 10-11 हजारापर्यंत किंवा जास्तीत जास्त 12 हजारापर्यंत एक अंदाज भाव राहू शकतात. त्याचे कारण मी तेच सांगितले, ज्यावेळेस फुटवे निघाले तर भरपूरशा शेतकऱ्यांची धारणा असते की वजन कमी होतं, आणि खरंच येते की त्यांना असं वाटतं की नवीन कोंब निघाले त्याचं ते मोडणार, त्याच्यासोबत थोडं जे आपलं परिपक्वता आलं आहे ते पण जाईल मोडताना, जे कोंब मोडतील ते. तर ती धारणा योग्य आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेस भाव कमी होईल. पण जर कधी तुम्हाला पाणी कमी असेल आणि एप्रिल मे पर्यंत जर कधी तुम्हाला पाणी पुरत असेल तर तुम्ही त्यावेळेस प्लॉट होल्ड करू शकता. पण कसं होल्ड करू शकता, तुमच्याकडे 2 एकर आहे तर तुम्ही टप्प्याटप्प्याने देऊ शकता. आणि मेमध्ये एक प्लॉट कधी दिला तुम्ही, मेच्या 25 तारखेपर्यंत जर कधी प्लॉट द्यायचं तुम्ही ठरवलं तर त्यावेळेसही भाव भरपूर चांगले असतात. तुम्ही मागच्या 10 वर्षाचा अभ्यास घ्या, 20 मे ते 20 जूनपर्यंत भाव तेजीत असतात. त्याचं प्रमुख कारण असं आहे, भरपूरसे शेतकरी जे आहे ते पेरणीच्या लगबगीकडे असतात, शेतीचे कामं त्यावेळेस जास्त प्रमाणात राहतात आणि भरपूरशा शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही राहत. तर अशा वेळेस कुठले लोक शेती प्लॉट होल्ड करू शकतात, ज्यांचे जे प्लॉट आहे रोडवरती आहे आणि माल तुम्ही पाणी पडल्यानंतरही काढू शकतात, तर असेच शेतकरी प्लॉट होल्ड करतात. आणि त्या कंडिशनमध्ये काय होतं, एखाद्याला भाव पण वाढला आणि जर कधी पाणी जास्तीचा पडला तर त्यावेळेस पाण्यामुळे त्यांचा माल निघत नाही, तर अशा वेळेस ते शेतकरी थांबून जातात. त्यामुळे मेच्या आणि जूनच्या 20 तारखेपर्यंत कधीही बाजारभाव रेग्युलर बाजारभावापेक्षा 2 ते 3 हजार रुपयांना तेजीत असतात. हे गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायची आहे. आज आपण आता हे बाजारभावावरती जी चर्चा केलेली आहे, आता भरपूरसे शेतकरी आम्हाला कमेंटमध्ये बोलले होते की तुम्ही बाजारभावावरती एक व्हिडिओ बनवा, त्यामुळे एक अंदाज व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. हा अंदाज राहील, हा कितपत खरा आणि कितपत खोटा राहील हा येणाऱ्या काळात सांगेल. याच्यामध्ये पिढ्या जात व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांनाही लक्षात येत नाही की बाजारभाव काय राहतील, त्यामुळे कोणी बाजाराचं प्रेडिक्शन कोणी करत नाही. आम्ही जो आता सांगितलेला हा एक अंदाज आहे. आणि आणखी एक विषय, मला आज सकाळपासून कमीत कमी 30 ते 40 जणांचे आमच्या यूट्यूबवर आम्ही नंबर will केलेला आहे, त्यांचे फोन आले होते की या 2 दिवसामध्ये असा शेंडा करपा खूप जास्त करपलेला आहे, पिवळा पडलेला आहे. आता माझ्यासोबत बघू शकता असा शेंडा पिवळा पडलेला आहे, करपलेला आहे. असं झालं असेल तर अजिबात घाबरून जायचं कारण नाही. 2 दिवसापासून वातावरण ढगाळ वातावरण जे आहे ते क्लिअर झालेलं आहे आणि थंडी जी आहे, थंडी कडाक्याची थंडी पडते, थंडीची चावली सुरू झालेली आहे. अशा वेळेस आपटेप थांबून जातो आणि पाला बसतो. भरपूरसे शेतकरी म्हणतात की आमच्या प्लॉटला टाइम नाही झालेला, पण अद्रकीची लागवडीची जी वेळ असते मे एप्रिलचा शेवटचा आठवडा ते जून जुलैपर्यंत, जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच तुम्ही लागवड करू शकता. जर कधी हिवाळ्यातही आल्याचा आपटेप झाला असता तर भरपूरशा शेतकऱ्यांनी लेटी लावली असती, कारण की बाजारभाव याला 12 महिने त्यांना भेटला असता, त्याच्यामुळे योग्य कालावधीतच ते भेटतं. आता पिवळापणा पडतोय कुठं, अधूनमधून एखादा कोंब तुमचा असा तुम्हाला असं वाटेल की हा कोंब आपला लागलेला आहे, तर तुम्ही त्याला घाबरून जायचं कारण नाही. आता मी तुम्हाला इथे दाखवतो, हा एक कोंब आहे बघा. इथं आता तुम्हाला वाटेल की हा कोंब लागण झालेलं आहे, इन्फेक्शन झालेलं आहे, तर अजिबात तुम्ही याला असं घाबरून जायचं नाही. आता हा जो दिसतोय शेंद्री कलरचा, हे पाला बसण्याचे सिम्पटम आहे. याचा पाला बसतोय आणि पाला बसताना असा कलर होतोच. भरपूरसे शेतकरी काय करतात, याला घाबरून जातात आणि अतिरिक्त खर्चामध्ये जातात. तुम्ही याला अजिबात घाबरून जायचं नाही. हे आयडेंटिफाय करायचं झालं तर जर कधी तुमच्या प्लॉटमध्ये असा एक अर्धा कोंब होत असेल आणि सरसकट अशी बेटच बेट होत नसेल तर 100% पाला बसणार आहे. आणि आता सडीचे जे बॅक्टेरिया आहे तो सुप्तावस्थेत चाललेला असतो. आता सड म्हणावं त्या पटीत वाढत नाही, तर तुम्ही घाबरून जायचं नाही अजिबात. हा धुईचा वातावरणातल्या थंडीमुळे जास्त परिणाम झाल्यामुळे वाढलेला आहे. त्याला घाबरून न जाता तुमचे जे पोटॅशयुक्त जे खत आहे, मागं भागात सांगितलेलं आहे की कंदवाढीसाठी कुठले खतं सोडायला पाहिजेत, तर आमच्या मागच्या तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर आमच्या चॅनलला जाऊन तुम्ही मागचे व्हिडिओ बघू शकतात. त्यामध्ये आम्ही पोटॅशयुक्त खतं कसे वापरायचे याबद्दल सविस्तर चर्चा केलेली आहे. तुम्हाला जर कधी आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवत राहू आणि आणखी माहिती देत राहू. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारा, त्यावरती आम्ही व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तुम्हाला कुठल्याही पिकाबद्दल माहिती हवी असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये ते विचारू शकता, आम्ही त्यावरती नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आता भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंटही केल्या होत्या आणि भरपूरसे आमचे जे रिलेटिव्ह शेतकरी जे दररोजच्या आमच्या दुकानावरती वगैरे येतात त्यांनी विचारलं होतं की एक तुम्ही बाजारभावावरती व्हिडिओ बनवा, त्यामुळे आजचा आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.